नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरिता निधीचे वितरण GR निर्गमित दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरिता निधीचे वितरणाबाबत हा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरिता निधीचे वितरण GR निर्गमित दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस. बघा, Distribution of funds for the salaries of employees for the month of July G R issued on सतरा सात दोन हजार पंचवीस. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतनाकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागामार्फत या बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी या वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषदा, माध्यमिक शिक्षण आणि माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण शिक्षण, सैनिकी शाळा व महाविद्यालये, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम, सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, युवक कल्याण कार्यक्रम आणि क्रीडा व खेळ महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद यामार्फत नोंदणीकृत क्रीडा संस्था आदी लेखा शीर्षाखाली निधीचे अनुदान वितरित करण्यात आले आहेत. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की वेतन व इतर देयके अदा करीत असताना या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले या नियमावलीचे पालन करणे आवश्यक आहे. याशिवाय याशिवाय ज्या लेखा शीर्षाकरिता निधीचे वितरण केले आहेत त्याच लेखा शीर्षाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. सदर निधी वितरणाच्या या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन हे विहित कालावधीत अदा केले जाणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा जो माहे जुलै महिन्याचा वेतन आहे या वेतनाकरिता निधीचे वितरणासंदर्भात हा जो कालच्या घडीचा GR आहे सतरा सात दोन हजार पंचवीसचा GR काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.